हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं मी आज नाही का तुम्हाला मी माझ्या मुलांचा जो सकाळचा नाश्ता आहे तो शेअर करते. त्याच्यासाठी सर्वप्रथम गॅस ऑन केलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर छोटी कढई ठेवलेली आहे मुलांच्या खाऊ बनवण्यासाठी. आणि मी तुम्हाला इथे दाखवलेले आहेत 5 ते 6 लसणाच्या कळ्या आहेत, त्या सोलून घेतलेल्या आहेत आणि त्याला चांगलं बारीक असं ठेचून घेत आहे मी. चांगलं ठेचून घेतल्यानंतर मी तर सांगते, कढई जी गरम झाली ना त्यातलं पाणी सुकून गेलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तूप टाकणार आहे चमच्याभर. तर मी बनवणार आहे हे मुलांसाठी पौष्टिक असा हेल्दी असा नाश्ता. कसं त्या भरपूर आयर्न प्रोटीन वगैरे सर्व आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मी रोज सकाळी उठलं की तोच नाश्ता देते, मग नंतर दुसरा नाश्ता देते. आणि ते जे बाजूला शेजारचं पातेलं आहे ना त्याच्यामध्ये ते तूप आहे, त्या पातेल्यातलं तूप मी काढून घेतलेलं आहे डब्यात, त्याच्यामुळे मग ते हे झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा थेंब राहिलेला होता, तो काढून घेतला त्या कढईमध्ये. आता त्याच्यामध्येच टाकणार आहे तूप. पाहू शकता एकच चमचा टाकलेला आहे, जास्त नाही टाकलेलं तूप, कारण की जास्त शिवांश खात नाही जास्त तूप टाकलेलं, त्यामुळे एकच चमचा टाकलेला आहे, बारका चमचा. त्यामध्ये थोडीशी जिरे पावडर टाकणार आहे. तुमचं बाळ अगदी लहान असेल ना तर तुम्ही जिरे न टाकता तुम्ही जिरे पावडर टाकू शकता, तेही नंतर. फक्त लसणाची पेस्ट टाकायची थोडीशी फोडणीला, नाही टाकली तरी चालतं अगदी. नुसतं तुपाला नाही का पाण्याची फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायचं. इथं आता माझी मुलं 1.5 वर्षाची झालेली आहे, होऊन गेलेली आहेत, त्याच्यामुळे मग मी नाही का थोडीशी जिरे आणि थोडंसं लसूण टेचलेला टाकलेला आहे, बारीक टेचलेला आहे लसूण, त्यामुळे तोच लसूण टाकलेला आहे मी इथे फोडणीला. आणि इथं मी घरात नाही का आधी तुम्हाला सांगितलं होतं मागे पण, मी नाचणीचं सत्व बनवते घरात. नाचणी बाजारातून विकत आणली होती 2 किलो, ती निवडली, स्वच्छ केली, त्याला पाण्यात भिजवलं 2-4 तास, नंतर त्याला काढून घेतलं, बांधून ठेवलं, त्याला मोड आणून दिलं, मग त्याला सुकवून परत नाही का दळून आणलेलं आहे गिरणीतनं. आणि त्याला असं कॉटनचा स्वतः कपडा बांधून नाही का असा म्हणजे रुमाल मऊ मलमलीत मलमल कपडा त्याला ते चाळून घेतलं व्यवस्थित असं. आणि बघा ते पीठ कसं तयार झालेलं आहे. इथे मी माझी फोडणी झालेली आहे, तर इथं मी पाणी टाकलेलं आहे फोडणीला. 2 ग्लास दोघांना बनवणार आहे, त्याच्यामुळे 2 ग्लास टाकलेला आहे. 2 ग्लासपेक्षाही कमी आहे, आपलं थोडंसं पिठात पण जाणार आहे पाणी. आणि इथं थोडं चवीपुरतं मीठ, ते चवीपेक्षाही कमीच टाकते, घेतलेलं आहे हातात तेवढं, पण तेवढं टाकलेलं नाही, थोडंसं टाकलेलं आहे. आणि थोडं डब्यामध्ये घेतलेलं आहे माघारी, कारण की ते जास्त मीठ झालं असतं, मग जास्त मीठ झाल्यावर मुलं खात नाहीत, त्यामुळे नाही का मग थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
त्यांना असं म्हणजे थोडंसं चांगलं लागावं म्हणून मीठ टाकलेलं आहे, अन्यथा मीठ जास्त चारायचं नाही लहान मुलांना. मिठाचे पदार्थ जास्त द्यायचं नाही, मीठ, गोड हे पदार्थ. हे बघा, घरी होममेड बनवलेलं सत्व आहे नाचणीचं, तेच मी आता वाटीमध्ये थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं हाताने. तुम्हाला तेच दाखवते. हे बघा, मी 2 किलो आणलं होतं, तर आता माझे 2 महिने होऊन गेले जवळपास, तरी संपलेलं नाही आहे. कारण की सकाळ सकाळी देते, थोडंसंच बनवते मी, जास्त खात नाहीत म्हणजे मुलांना खूप आवडतं हे, एन्जॉय करून खातात.
ओ बाई थांब.
पण मी कधी कधी तर असं म्हणजे दुसरं पण बनवते, रोज रोज हेच बनवत नाही. मुलं ह्यालाच रोज कंटाळतील म्हणून नाही का एखादा दिवस मी दुसरं मध्ये हे बनवते चुकून. आणि सकाळी उठल्या उठल्या थोडंसं दूध देते त्यांना आधी, अर्धा ग्लास अर्धा ग्लास दूध देते दोघांनाही. मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने 1-1.5 तासानंतर मग हे देते. याचा नाश्ता असतो रोज. आणि मुलं माझे एन्जॉय करून खातात बरं का, हे आवडीने खातात. असं नाही की ते हे खात नाहीत वगैरे, पण हे खातात, आवडीने खातात. ते आता पाण्याला इथे उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये जे कालवलेलं पीठ आहे ना व्यवस्थित, ते ओतून चांगलं हलवून घ्यायचं आहे. पटापट हलवायचं, ते वरून ढकलून टाकले की ते खाली हलवावं लागतं, नाहीतर गुठळ्या होतात त्याच्या. व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि त्याचं हे केलेलं आहे. बघू शकतात तुम्ही, पेज बनवलेली आहे. आणि मी पण एकदा दोनदा खाल्लेली आहे ही पेज, चवीला पण खूप छान लागते बरं का. लहान मुलंच असं नाही, मोठ्या माणसांना, म्हाताऱ्यांना सुद्धा आपण ही पेज देऊ शकतो. शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप छान असते ही पेज. मला माहिती आहे, तुम्हाला माहिती नसेल, पण ह्याच्यामध्ये नाही का आयरनचं, परत प्रोटीनचं भरपूर प्रमाणात हे असतं आणि हे हाडांसाठी पण खूप छान असतं. त्यामुळे मोठी माणसंसुद्धा आवर्जून हे खाऊ शकतात. हे आपल्या सगळ्यांच्या शरीरासाठी पौष्टिक आहे, लहान मुलांसाठीच असं नाही, सर्वांच्यासाठी पौष्टिक आहे. पण मोठ्यांसाठी बनवताना थोडंसं आपण नाही का ताक टाकायचं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे काय पण होतं की आंबटपणा येतो आणि छान लागतं खायला. जसं आपण पापडाचं पीठ खातोत ना, तसं ते छान लागतं त्याप्रमाणे खायला. हे लहान मुलं असल्यामुळे मी याच्यामध्ये नाही का ताक टाकलेलं नाही आहे किंवा दही टाकलेलं नाही आहे.
ओ पिल्लू झालं, थांब. लग्न करायचंय ना?
जर आंबट झालं तर ते खाल्ले नसते, मग खात नाहीत, त्याच्यामुळे मग मी हे टाकत नाही, ताक दही अवॉइड करते. पण थोडीशी जर सर्दी खाशी झाली ना त्यांना, तर मी तुपाच्या ऐवजी नाही का थोडासा असं किंचित 3-4 थेंब असं तो तेल टाकते, मग तेला फोडणी देते. आणि जर सर्दी खाशी नसेल तर मग तूप वापरते, असं वापरते. कसं वाटलं तुम्हाला हे माझं पौष्टिक नाश्ता? माझ्या मुलांसाठी रोज सकाळी हे बनवते. तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना असतील, लहान मुलं असतील तर घरात हा नाश्ता देऊ शकतात. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे आपला हा नाश्ता चांगला शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि त्यांना थोडंसं असं थंड करून म्हणजे कोमट कोमट सर्व करणार आहे, ते आवडीने खातील. चला तर मी गॅस बंद करते. झालेला आहे हा माझा नाश्ता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.